कराड शहर आणि कराड तालुक्यामध्ये अवैध धंद्याचा उत्मात सुरू आहे. हे केमिकल पावडर ताडी मिश्रित उद्योग धंदा विनापरवाना बेकायदेशीर जोमाने सुरू आहे. नंतर जुगार, तीन पाणी जुगार अड्डे, तेरा पाणी रमी जुगार अड्डे जोमाने सुरू आहेत. नंतर ऑनलाईन लॉटरी सेंटरमध्ये शासनाची फसवणूक करून ऑनलाईन लॉटरी सेंटरमध्ये जुगार मटका अड्डा चालवला जातो. एक अवैध धंद्यांना इतका उत्मात केलेला आहे की कराड शहरामध्ये किंवा कराड तालुक्यामध्ये तुम्ही जिकडे जाल तिकडं मटक्याच्या पानटपऱ्या आहेत त्या. आणि सामान्य जनतेची लूट कशी करायची की दहा रुपयाला नव्वद रुपये देऊन एक आमिष दाखवून मटका घेतला जातो. यावर पोलीस प्रशासनाने लक्ष देणे जरुरी आहे. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभाग कराड यांनी देखील ताडी जी विक्री केली जाते ती सामान्य जनतेच्या किंवा गरीब कष्टकरी लोक जी ताडी पिते त्या ताडीपासून त्यांच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. अशी विनापरवाना ताडी विक्री कायम स्वरूपात बंद करण्यात यावी. नंतर आम्ही जर समजा एखाद्या विषयावर जर पक्षाच्या वतीने निवेदन अर्ज दिल्यानंतर मग आम्ही निवेदन अर्ज ही गोपनीय ठेवलेला असतात. गोपनीय ठेवल्यानंतर ही निवेदन अर्ज कोण फोडतं, पुढच्या अवैध धंदेवाल्याला ती बातमी आमची कशी काय कळते? मग आमची बातमी निवेदन दिल्यानंतर हे अवैध धंदेवाले आमच्यावर हल्ला करतात. आम्ही फोटो काढताना किंवा व्हिडिओ शूट करताना आमचा मोबाईल हिसकून देतात, आम्हाला शिवीगाळ करतात, आम्हाला त्यांच्या एरियात येऊ नको अशी धमकी देतात, आम्हाला त्यांच्या एरियातून हाकलून देतात. असेच एक घटना मौजे शिवाजी स्टेडियम झोपडपट्टी कराड या ठिकाणी घडलेली असून त्यावेळेला माझ्यावर मी निवेदन का दिलं आणि तुम्ही आमच्या विरोधात आंदोलन का करता म्हणून प्राणघातक हल्ला देखील केलेला आहे. यामुळं माझी अशी मागणी आहे की अवैध धंदा करणाऱ्यांना आयत्या स्वरूपात आयत्या स्वरूपात पैसा येतो, त्यातनं ती जनतेची लूट करत असतात. त्याच्यामुळे ही जी विनापरवाना अवैध धंदे चालू आहेत ती कायमस्वरूपी बंद व्हावे ही आमची मागणी आहे. आणि जे सामाजिक कार्य तळमळीनं धडपड करून सामाजिक कार्य करत असतात अशा प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्यावर अशी वेळ येऊ नये, त्यांच्यावर प्राणघातक हल्ला होऊ नये, त्यांच्या जीवितास धोका निर्माण होऊ नये याची जबाबदारी सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख साहेब यांनी, तसंच कराडचे D Y S P Amol Thakur यांनी आणि कराड शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक तहसीलदार साहेब यांनी जरूर घ्यावी. आणि याचे निवेदन कोल्हापूरचे महानिरीक्षक आय जी साहेब सुनील फुलारी साहेब यांना देखील आम्ही निवेदन अर्ज दिलेला आहे. पण आज माझ्या आंदोलनाचा दुसरा दिवस असून प्रत्येक ठिकाणी खुल्लम खुल्ला ताडी विक्री जोमात चालू आहे, अवैध मटके धंदे जोरात चालू आहेत, नंतर जुगार अड्डे जोरात चालू आहेत, ऑनलाईन सेंटरमध्ये जुगार जोमाने चालू असतो. यावर पोलीस प्रशासनाने आणि राज्य दारू उत्पादनाने गंभीर ल गंभीरतापूर्वक लक्ष देऊन हे कायमस्वरूपी बंद करावे आमची अशी मागणी आहे. जोपर्यंत ही धंदे अवैध धंदे विनापरवाना बंद होत नाहीत तोपर्यंत माझं बेमुदत हे आंदोलन चालूच राहणार आहे. आणि यातूनही मला कोणी धमकी देण्याचा प्रयत्न केला किंवा माझ्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला, माझ्या जीविताचं काय बरं वाईट झालं तर याला पोलीस प्रशासन आणि राज्य दारू उत्पादन शुल्क जबाबदार राहील याची खबरदारी पोलीस प्रशासनाने राज्य दारू उत्पादन शुल्क विभागाने घ्यावी.